जय भीम, जय शिवराय मित्रांनो, Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. पुढील टेट तीन याची कार्यवाही, भरती प्रक्रियेची प्रोसेस कशी असावी आणि आजची जी काही आकडेवारी समोर येत आहे ते किती गंभीर आणि भरती प्रक्रियेसाठी पुढील किती महत्त्वाची आहे, त्याचा परिणाम किती वाईट होतोय, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी विथ इंटरव्ह्यू राऊंड कधी लागेल हा एक प्रश्न आपल्यासमोर आहे. मुळामध्ये यापूर्वी जी काही आपण अपडेट दिलेली होती यूट्यूब चॅनलवर you with इंटरव्ह्यूच्या संदर्भामध्ये, ती लास्ट टाईमला जेव्हा सांगितली होती तेव्हा आपण एक आठवडाभरात लागेल असं सांगितलं होतं. पण एक आठवडाभराच्या नंतर ती लागणं अपेक्षित होतं, पण त्याच्यामध्ये अंतिम जी काही निवड प्रक्रिया आहे ती यादी लावण्याची, तर त्याच्यामध्ये काही अंतिमतः त्रुट्या आल्यामुळे तर ती निवड यादी जी आहे ती लागू शकली नाही. त्या संदर्भामध्ये न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून प्रशासकीय लेवलवर शिक्षण आयुक्त कार्यालयानं त्या नि जी काही यादी आहे त्या संदर्भामध्ये वारंवार होणाऱ्या विचारणाच्या संदर्भामध्ये खुलासा केलेला आहे. त्याच्यामध्ये एक जमेची बाजू ही आहे की त्याच्यामध्ये यथाशीघ्र यथावकाश असे काही शब्दप्रयोग केलेले नाहीत. त्या बुलेटिनमध्ये लवकरच प्रसिद्ध होईल आणि कार्यवाही जी आहे ती सुरू आहे अशा पद्धतीचं त्या न्यूज बुलेटिनमधून सांगितलं आहे. आणि एकंदरीत ही बाब लक्षात येते की जास्तीत जास्त सोळा ते अठरा तारखेपर्यंत त्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड आहे तो आपल्याला पवित्र पोर्टलला प्रसिद्ध झालेला दिसेल. तरी तत्पूर्वी कोण्या दिवशी लागणार आहे, आपण ज्या दिवशी लागणार आहे त्या दिवशी आपण कळवूया. पण मला वाटते आज न उद्या लागणारच आहे पुढच्या एक आठ दिवसामध्ये किंवा एक दोन तीन दिवसामध्ये. तर मुलांनी तेवढं पॅनिक होण्याची गरज नाही. वारंवार मलासुद्धा विचारणा केली जाते, मॅसेज, कॉल, असे काही कॉल्स आहेत वारंवार. त्या कॉल्स फक्त आणि फक्त सर कधी यादी लागेल, सर कधी यादी लागेल. एवढं पॅनिक होऊ नका, लागणारच आहे ना, ती प्रोसेस सुरू आहे, अंतिम टप्प्यात आलेली आहे. थोड्याशा त्रुटी आढळल्यामुळं आणि त्याला निवड यादी लावण्यासाठी कुठल्याही अडथळे नाहीत, कुठल्याही अडचणी नाहीत. आणि अधिकारी वर्ग त्या ठिकाणी केवळ ती यादी लावण्याची जबाबदारी जी आहे ती केवळ एका अधिकाऱ्यावर आहे आणि आपल्याला सगळ्याला माहीत आहे ती अधिकारी कोण आहे. त्यामुळं सगळ्या कामाचा लोड हा एका व्यक्तीवर आल्यामुळं त्याच्यामध्ये येणाऱ्या अडथळे, अडचणी या सगळ्या अडचणी दूर करून ती पब्लिश करणं आणि त्याच्यामध्ये चुका नसणे ही फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे, समजून घ्या. बाकी इतर अधिकारी जे आहेत ते प्रशासकीय लेवलवरची जी काही प्रशिक्षण आहेत त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यामुळे निश्चिंत राहा, यादी जी आहे ती आपली लवकर त्या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल. आता सेकंड फेजचा जो काही राऊंड झाला विदाऊट इंटरव्ह्यूचा, त्याच्यामध्ये डॉक्युमेंटेशन त्या त्या आस्थापनामध्ये निवड झालेल्या विदाऊट इंटरव्ह्यूचे डी व्ही ज्याला म्हणूया आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी पार पडत आहे. आता बऱ्याच ठिकाणी पार पडलेले आहेत. आपल्या सगळ्याला माहिती आहे विदाऊट इंटरव्ह्यूला केवळ दीड हजार त्या ठिकाणी जागा आल्या होत्या आणि त्याच्यापैकी जवळपास चारशे पंच्याहत्तर जागा रिक्त राहिल्या. म्हणजे दीड हजारपैकी चारशे पंच्याहत्तर जागा रिक्त राहिल्या आणि उरलेल्या उमेदवारांची त्या ठिकाणी शिफारस झाली. केवळ एक महिन्यानं, कोणी चार दिवसानं, कोणी दोन महिन्यानं समान मार्क, फक्त सिनियरिटीमुळं एका मार्काच्या मध्ये आठ आठ महिन्यानं, चार महिन्यानं असे उमेदवार समान गुण असूनसुद्धा त्या ठिकाणी निवड झाली नाहीत. आता हे दुःख महिन्यानं किंवा चार दिवसानं राहिलेलं जे दुःख आहे ना, तर त्या उमेदवारांना विचारा तुम्ही किती मोठं दुःख असते ज्यांचं एक महिन्यानं दोन महिन्यानं समान मार्क्स आहेत मेरिटवर येऊन ते राहिलेले आहेत, त्यांना काय त्याच्यातली अडचण आहे, किती त्रास होतोय या बाबी त्यांना विचारा. आणि दुसऱ्या बाजूला अनेक समाजामध्ये फुशारक्या मारणारे, समाजामध्ये सोशल माध्यमाच्या माध्यमातून केवळ पोस्ट टाकता येईल किंवा स्टेटस ज्याला म्हणूया आपण की बाबा मी या एका भरतीमध्ये कित्येक वेळा, चार वेळा, दोन वेळा, तीन वेळा माझं निवड झाली आणि तो मुळामध्ये त्या ठिकाणी जातही नाही, अशी एक प्रवृत्ती फुशारक्या मारणारी, फुशारक्या करणारी, शहाणपणा सांगणारी अशी एक प्रवृत्ती आहे. आणि दुसऱ्या बाजूला हे एक समान मार्क असून त्या ठिकाणी ती उमेदवार लागलेले नाहीत, केवळ सिनियरिटीमध्ये चार महिने दोन महिने असे वय कमी पडल्यामुळे ते राहिलेले आहेत. तर हा भाग झाला निवड प्रक्रियेमध्ये त्रास झालेला त्यांचा, त्रास होणाऱ्यांचा. तर दुसऱ्या बाजूला पावणे पाचशे पदं त्या ठिकाणी रिक्त राहिलेली आहेत सेकंड फेजची विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये. आणि डी व्हीच्या दरम्यान तुम्हाला सांगतो, ही आकडेवारी दंग करणारी आहे. आत्तापर्यंत आम्ही अशा सिलेक्शन याद्या लागल्याच्या नंतर त्याच्या प्रतीक्षा यादी जी आहेत, वेटिंग लिस्ट ज्याला म्हणू, ते लावण्यासाठी वारंवार विचारणा केली होती, पण काही प्रशासकीय लेवलवर तांत्रिक समस्या उपस्थित झाल्यानं त्या ता अडचणी आल्यामुळं त्या ठिकाणी त्या प्रतीक्षा याद्या लावू शकल्या नाहीत. पण येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के थर्ड इयरमध्ये हा बदल करून त्या याद्या लावायला लावू. आता हे सांगण्याच्या मागचा उद्देश हा आहे मित्रांनो की एका बाजूला केवळ सिनियरिटीमध्ये राहिलेले उमेदवार आहेत, आतुरतेनं त्या जागेची वाट पाहत आहेत, भरती प्रक्रियेकडे पाहत आहेत, डोळे लावून आस लावून बघत आहेत. त्याच्यामध्ये डॉक्युमेंटेशन करत असताना स्वामी विवेकानंद जी काही संस्था आहे त्याच्यामध्ये एकूण पदं जे काही पावणे पाचशेच्या आसपास होते त्याच्यापैकी एकशे सत्तावीस पदं जी आहेत ते रिक्त राहिलेली आहेत. रिक्त म्हणू नये त्याला, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी ते उमेदवार गेलेच नाहीत. एकशे सत्तावीस उमेदवार त्या ठिकाणी गेले नाहीत. विचार करा, एक महिन्यानं राहिलेला उमेदवार त्या ठिकाणी लागू शकला असता की नाही. जर तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला जायचंच नाही, व्हेरिफिकेशनला तुम्ही गेलं नाही म्हणजे तुम्हाला नोकरीची गरज नाही, बरोबर आहे की नाही? मग तुम्हाला तिथं जायचंच नाही तर या इतर उमेदवारांचा कशाला महापाप तुम्ही आपल्या माथी मारून घेताय? म्हणजे तुम्हाला केवळ फुशारक्या दाखवायच्या आहेत की मी पहिल्या फेजमध्ये इथं लागलो, दुसऱ्या फेजमध्ये तिथं लागलो आहे, हेच दाखवायचं आहे ना याचा अर्थ. ठीक आहे, तो तुमचा संवैधानिक अधिकार आहे, तुम्ही वरच्या वर्गाला पात्र होताय, ते तुमचे अधिकार आहे, तुम्ही अभ्यास केला, लाग चांगले मार्क्स मिळवले, पण इतरांच्या पोटावर पाय ठेवून नाही, इतरांच्या खांद्यावर पाय ठेवून, डोक्यावर पाय ठेवून वर नाही जायचं कधीच. ह्या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे. सोबतच भंडाऱ्यामध्ये सुद्धा अठ्ठावीस उमेदवार त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीला आलेच नाहीत. संभाजीनगरमध्ये त्या ठिकाणी सुद्धा अठरा उमेदवार आले नाहीत. सोबतच पी सी एम सीमध्ये सत्तावन्न उमेदवार आलेले नाहीत. गोंदियामध्ये सत्तेचाळीस उमेदवार आलेच नाहीत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला. म्हणजे या उमेदवारांना नोकरीची गरज नाही. म्हणजे एका बाजूला दीड हजार पदाची विदाऊट इंटरव्ह्यूला जाहिरात आली, त्याच्यापैकी चारशे पंच्याहत्तर उमेदवार भेटलेच नाहीत, रिक्त पदं राहिले, आणि त्याच्यापैकी हे तीनशे जे काही उमेदवार आहेत, तीनशेपेक्षा अधिक उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलेच नाहीत. म्हणजे जाहिरात येते किती, दीड हजाराची आली विदाऊट इंटरव्ह्यूला, आणि हे पाचशे उमेदवार मिळाले नाहीत आणि हे तीनशे उमेदवार लागून त्या ठिकाणी जागा खाल्ल्यात त्यांच्या, म्हणजे त्यांना गरज नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले नाहीत. असे जवळपास आठशे पदं रिक्त राहिलेत उमेदवारांची, आठशे म्हणजे एक महिन्यानं दोन महिन्यानं किंवा एक मार्कानं दोन मार्कानं राहिलेले उमेदवार सहज लागू शकले असते. आता हे जागा आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली, ज्यांनी ज्यांनी प्रचंड पाठपुरावा केला आहे, ते मात्र घरी उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल कधी विचार केला नाही. म्हणजे ही शिक्षक भरती म्हणजे इतके जी काही भरती प्रक्रियेमध्ये आहेत उमेदवार इतके असंवेदनशील आहेत ना, त्यांना कोणाचंच काही देणं घेणं, इतके स्वार्थी वृत्तीची ही मानसिकता आहे, ही प्रवृत्ती आहे. कुठेतरी ही प्रवृत्ती आपण छेद दिली पाहिजे या प्रवृत्तीला, आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून कुठेतरी आता एवढे उमेदवार राहिले तर आठशे उमेदवार म्हणजे मित्रांनो आठशे कुटुंबाचा प्रश्न आहे तो. कुठेतरी ह्या गोष्टीकडे आपण थोडं जबाबदारीपूर्वक समदुःखी म्हणून, एक बांधिलकी म्हणून पाहन चांगला दृष्टिकोन त्या ठिकाणी विकसित करून लक्ष घालण्याची गरज आहे. मात्र आपण करत नाही त्या गोष्टी. पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हा सगळ्यांना लगाम लावण्याचं काम येणाऱ्या थर्ड टेटमध्ये हा कांबळे संदीप करेल. तुम्ही एकदा लागलाय ना, याच्यानंतर तुम्ही पवित्र पोर्टलच्या बाहेर बाद होणार, कारण आम्ही सांगून सांगून थकलो.
एकदा लागलात ना तुम्ही, एक पद एक जागा एक नोकरी एक बिंदू अशा पद्धतीची जी काही निकष आहेत, पवित्र पोर्टलला एकदा निवड झाली की तुम्ही बादच त्याच्यातनं. आणि वेटिंग लिस्ट या सगळ्या गोष्टीचा योग्य तो पाठपुरावा जो आहे तो थर्ड टेटमध्ये केला जाईल आणि त्याचा पाठपुरावा अर्ध्यापेक्षा अधिक झालेला सुद्धा आहे. आता उरतोय थर्ड टेटचा निकाल आणि त्याच्या जागा किती येणार, तर थर्ड टेटमध्ये सुद्धा जागा आणण्याची जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे. संच मान्यता धोरण त्याला चॅलेंज केलेलं आहे कोर्टामध्ये, काळजी करू नका, फक्त तुमची साथ हवी आहे मित्रांनो. चॅलेंज केलेलं आहे, चार दिवस झालेत, काळजी करू नका, फक्त तुमची साथ हवी आहे. त्याला काही आर्थिक मदत लागेल तुमची आणि तुमचं सहकार्य लागेल, कारण रस्त्यावरची सुद्धा लढाई त्याच्यामध्ये आता लवकरच नियोजन करून लढणार आहे. एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भातली मीटिंग घेऊन योग्य तो पुढचा जो काही प्लॅन आहे, पुढची जी काही दिशा आहे ती कळवली जाणार आहे. त्यामुळं सोबतच आदिवासी विभागातील आश्रमशाळा यासुद्धा पवित्र पोर्टलला आणण्यासाठी लवकरच मॅटमध्ये जाणार आहे. कंत्राटच्या ऐवजी त्या ठिकाणी सुद्धा टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा पास होऊन त्यांना निवड, त्यांच्या शिक्षक म्हणून नियुक्त्या मिळणे किंवा शिक्षक म्हणून त्यांची निवड करणे हा नियम त्या ठिकाणी आलेला आहे, हे त्यांनासुद्धा लागू आहे. त्यामुळं ते सुद्धा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरण्यात यावेत, यासाठी सुद्धा त्या निर्णयाला दहा जूनच्या चॅलेंज करणार आहोत आपण. त्यामुळं काळजी करू नका, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या मी अगोदरच जाणलेल्या आहेत आणि त्याचा योग्य तो पाठपुरावा सुरू आहे. संच मान्यता धोरण रद्द करण्यासाठी मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय, थर्ड टेटच्या निकालानंतर थर्ड टेटवर जर तीस हजारपेक्षा अधिक पदं पाहिजे असतील तर मित्रांनो मी जे जे सांगतो ना ते ते करा तुम्ही. संच मान्यता धोरण रद्द करण्यासाठी कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई मी लढतोय, तुम्ही केवळ साथ द्या आणि तुमचीसुद्धा गरज लागेल. केवळ हा लढा कांबळे संदीप एकट्याचा नाही, राज्यातील तमाम अभियोग्यताधारकाचा आहे, शिक्षण व्यवस्थेचा आहे. गोरगरिबांच्या पाल्यांचा शिक्षणाचा जो काही दर्जा आहे ते उमेदवार त्या ठिकाणापासून वंचित राहणार आहेत. म्हणजे सामाजिक विषय आहे तो, केवळ आपल्या नोकरीपुरता मर्यादित नाही. या सगळ्या गोष्टीला आपल्याला कुठेतरी योग्य तो निर्णय घेऊन आता दखल घेऊन त्याची योग्य पाठपुरावा, योग्य दिशेनं नियोजन करणं गरजेचं आहे, त्याला मूर्त रूप आणणं गरजेचं आहे. अनेक प्रसारमाध्यमामधून वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात, कारण त्या पत्रकारांनासुद्धा काही माहिती नसते त्याच्यातलं. त्यामुळं केवळ बातम्यावर विसंबून न राहता योग्य कृती करून ठोस कसा शासन निर्णय त्याच्या विरोधामध्ये तो रद्द केल्याचा आपल्या हाती पडेल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि अशा कामामध्ये आपलं लक्ष असणं महत्त्वाचं आहे, तरच अधिकृत आपल्याला त्याचा फायदा होईल. अधिकृत पत्र निघणं गरजेचे आहे. मित्रांनो, या लढ्यामध्ये ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं, ज्यांना ज्यांना सहकार्य करायचं आहे, अशांनी कमेंट्स करायची केवळ आणि आपला नंबरसुद्धा सोडायचा. या संदर्भामध्ये योग्य ते पुढील जी काही दिशा आहे, भूमिका आहे ती लवकरच व्यक्त व्यस्त के त्या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त केली जाईल. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून थर्ड टेटच्या जास्त जागा येतील आणि आपले सगळे जे काही शिक्षक होण्याचे स्वप्न आहे ते पूर्ण होतील. आणि एक सांगतो मित्रांनो, केसरकर दीपक केसरकर साहेबांनी गेल्या वर्षामध्ये जी काही बावीस हजार पदाची भरती केली त्याच्या दुप्पट एक निर्णय काढून शिक्षक अतिरिक्त केलेत, पन्नास हजारपर्यंत शिक्षक अतिरिक्त केलेत नवीन संच मान्यता धोरण काढून. हे मात्र कळायला आम्हाला वेळ लागणार आहे. कुठेतरी हा निर्णय आपल्याला हाणूनच पाडावा लागेल, तरच ही भरतीसुद्धा त्याच्यापेक्षा अधिक पदाची होईल. तुर्तास थांबतो. तुमची साथ असेल मला खात्री आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.